तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, अखेर अथर्वने मीराला शोधून दिली प्रेमाची कबुली. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता अनन्याने केलेल्या प्लॅननुसार आता अथर्व पूर्णपणे फसलेला असतो. आता अथर्वला सुद्धा मीराची काळजी वाटू लागते. मात्र मंजिरीला फार टेन्शन येतं, मीरा गेली तरी कुठं? तर इकडे मात्र अथर्व परत आता बाहेर येतो आणि काकांना विचारतो. मात्र काकांना सुद्धा माहिती नसल्याने ते साफ नकार देतात. तेव्हा मात्र अथर्वला फार काळजी वाटू लागते. इकडे मात्र मीरासाठी अथर्वची धावपळ बघून मायाला खूप जेलस होऊ लागतो. त्यामुळे ती आता मंजिरीला सांगू लागते. तेव्हा मंजिरीला कळतं, ती सरळ आता मायाला बोलते, माया, मीरा कुठं आहे तू सांग. तेव्हा मात्र माया घाबरूनच बोलते, मॅडम, मी बोललेले की मी मीराला सोडणार नाही, मात्र मी काही केलेलं नाही. आता मात्र मंजिरीला विचार पडतो, मीरा कुठं असणार? अंबिकाला सुद्धा माहिती नाही, घरात कोणालाच माहिती नाही, मग गेली कुठं तरी? लवकरात लवकर शोध काढायला हवा, यांचा प्लॅन कळायला हवा. ती आता विचार करतच तिच्या गळ्यात असलेला कालमुखमणी आता हातात घेऊन बोलू लागते, कालमुखमणी माझ्या शक्तीचा स्तोत्र आहे, लवकरच तो दिवस येईल आणि ह्या मणी चमकेल आणि मला परत माझी शक्ती मिळणार. त्या दिवशी मला ही शक्ती मिळणार, त्या दिवशी मी एका एकाचा खेळ करेल. इकडे मात्र नर्मदाला आता मंजिरीचा खूप राग आलेला असतो. ती आता मंजिरीने घातलेला तो कालमुखमणी तोडण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तिचा अपमानचा बदला पूर्ण होणार. तर इकडं मात्र आता अथर्वला वाटू लागतं की मीरा माझ्यासोबत प्लॅन तर करत नसेल. मात्र त्याला विचार पडतो की नाही, असं कशाला करणार ती, मी शोधायला हवं तिला, काही घडायला नको. तो आता मीराला शोधू लागतो. मात्र मीरा कुठंच त्याला घावत नसते. त्यामुळे त्याची अवस्था खूपच अस्तव्यस्त होते. आता मात्र अनन्याने अथर्वची अशी अवस्था बघितलेली असते. ती आता मीराला फोन करून सांगू लागते. तेव्हा मात्र मीराला सुद्धा काळजी वाटते, अनन्याताई, आपण असं करायला नको, त्यांना त्रास द्यायला नको, फार काळजी वाटत असेल त्यांना. मात्र आता अनन्या बोलते, मात्र वहिनी, आता तुम्ही गप्प बसा, मी बघते. जोवर दादाला घडणार नाही तोवर दादा आता होकार सुद्धा देणार नाही. आता अथर्वची नजर अचानक एका व्यक्तीवर पडते. तो आता त्या व्यक्तीजवळ जातो. मित्रांनो, नेमकी ती मीरा असणार काय आणि मीराला देणार का अथर्व तिच्या प्रेमाची कबुली? तुम्हाला हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.